D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. शंभरहून अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग. मनपात योगासने, मार्गदर्शन आणि सादरीकरण. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं राजीव गांधी भवन इथं विविध योगसत्रांचं आयोजन करण्यात आलं. आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांच्या निर्देशानुसार सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेत योग दिन साजरा केला. या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कार्यकारी अभियंता संजय आडेसरा यांनी उपस्थित अधिकाऱ्यांद्वारे योगाचं प्रात्यक्षिक करून घेतलं. त्यानंतर कार्यक्रमात सहभागी सर्वांनी विविध योगासनं करून योग दिनाचा अनुभव घेतला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाच्या सदस्य व क्रीडा संचालिका डॉक्टर मीनाक्षी गवळी यांनी योगाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे सकारात्मक परिणाम विशद केले. योग ही भारतीय परंपरेतील एक अमूल्य देणगी असून त्याच्या नियमित सरावामुळे शरीर सुदृढ राहतं, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात मराठा विद्यालय योगा ग्रुपकडून सादर करण्यात आलेल्या योगगायन नृत्य सादरीकरणानं उपस्थितांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. योगानंतर शरीर आणि मन सुदृढ राखण्यासाठी योगाचा सराव कसा उपयोगी आहे, हे त्यांनी कलात्मक सादरीकरणातून स्पष्ट केलं. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना योगदिनाच्या शुभेच्छा देत दैनंदिन जीवनात योगाचा अंगीकार करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात सहभागी सर्व प्रशिक्षकांचा सत्कारही त्यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, अधीक्षक नानासाहेब साळवे, आनंद भालेराव यांच्यासह शंभरपेक्षा अधिक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. योगदिनाच्या निमित्तानं नाशिक महानगरपालिकेनं आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देत योगाची सार्वत्रिक गरज अधोरेखित केली.
सुंदर प्रात्यक्षिक इथं या आयोजकांनी आणि आपण ज्यांना खास करून योगाची प्रात्यक्षिक करण्यासाठी इथं बोलावले, त्यांची सुंदर प्रात्यक्षिक यांनी करून दाखवलेली आहे. उपस्थिती ही समाधानकारक होती. असाच योगाचा सेशन जो आहे हा फक्त एकवीस जून पर्यंत मर्यादित न राहता तो दैनंदिन व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा योगा दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.